shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सोळा मे वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. एकदंत संकष्टी चतुर्थी हा गणपतीला समर्पित केलेला एक महत्त्वाचं व्रत आहे. संकष्टी म्हणजे संकटे दूर करणारी आणि चतुर्थी ही चंद्र महिन्याच्या काळ्या पंधरवाड्याच्या चौथ्या तिथी आहेत. या दिवशी गणपतीच्या एकदंत रूपाची पूजा केली जाते. एकदंत म्हणजे एक दात. एकदंत संकष्टी चतुर्थी साजरी करण्याचे मुख्य कारण म्हणजे सर्व अडथळे आणि अडचणी दूर करणाऱ्या भगवान गणेशाचे आशीर्वाद प्राप्त करणे. या दिवशी अनेक जण उपवास करतात, गणपती बाप्पांची पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या जीवनातील संकटे दूर होतील आणि सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत मुलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. या एकदंत संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने ज्ञान, बुद्धी आणि दृढ निश्चय प्राप्त करण्यासाठी एकदंत स्वरूपाची पूजा करणे खूप विशेष मानले जाते. यामुळे सर्व लोकांच्या इच्छा पूर्ण होतात, त्यांना जीवनातील संकटांना तोंड देण्याची शक्ती मिळते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील आणि कामामधील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ घोषित करण्यात आले होते आणि म्हणून गणेश आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या दिवशी पृथ्वीवरती येतात आणि त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, आयुष्यातील सर्व दोष, संकट, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे उद्या चतुर्थी आहे तर उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी खास करून सुपारीचे अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. कारण आपल्या हिंदू धर्मात सुपारी ही पूजा अर्चांमध्ये आवर्जून वापरली जाते. सुपारीला शुभ आणि आदराचे प्रतीक मानले जाते. ती देवी देवतांना अर्पण केली जाते, ज्यामुळे पूजेला अधिक महत्त्व प्राप्त होते. तसेच सुपारीला श्री गणेशाचे प्रतीक देखील मानले जाते. जेव्हा आपल्या घरामध्ये श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो नसतो तेव्हा आपण सुपारीलाच गणपती बाप्पांचं प्रतीक मानून त्या सुपारीची पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी सुपारीला विशेष महत्त्व दिले जाते. तसेच सुपारीचा वापर हा विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील केला जातो. जर आपण या दिवशी सुपारी संबंधित काही उपाय जर केले तर घरात सुखसमृद्धी वाढते, तसेच आयुष्यातील सर्व अडचणी या देखील दूर होतात. सुपारीला पावन आणि शुद्ध मानले जाते, ज्यामुळे देवी देवता हे प्रसन्न होतात. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन आणि गंगाजल असेल तर ते टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ जागेवरती तुम्हाला ठेवायची आहेत. देवघरामध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. यानंतर बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की जास्वंदाची फुलं, झेंडूची फुलं, दुर्वा, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारी घेताना सुपारीचे दोन प्रकार असतात. एक खाण्याची सुपारी असते जी आकाराने मोठी असते आणि पूजेची सुपारी जी असते तर ती आकाराने छोटी असते. तर आपल्याला उपाय करण्यासाठी छोटी सुपारी जी असते जी आपण पूजेमध्ये वापरतो तर तीच सुपारी घ्यायची आहे. सुपारी घेताना नवीन सुपारी घ्यायची आहे.
कुठेही किडलेली किंवा खराब झालेली, अगोदर पूजेमध्ये वापरलेली अशी सुपारी जी आहे तर ती तुम्हाला चुकूनही घ्यायची नाही. नवीन कोरी करकरीत अशी सुपारी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे आणि त्या आसनावरती बसायचं आहे. सर्वप्रथम उपायाला सुरुवात करण्यापूर्वी दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, म्हणजेच दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ताम्हण घ्यायचं आहे, ताम्हणामध्ये ही सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे आणि अकरा पळी पाण्याने तुम्हाला या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा बाप्पांचा महामंत्र म्हणत त्या सुपारीवरती अकरा पळी पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला ती सुपारी स्वच्छ कपड्याने पुसून काढायची आहेत. एक छोटासा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर हा लाल रंगाचा कपडा जो आहे तर तो अंथरायचा आहे. यानंतर त्या लाल रंगाच्या कपड्यावरती थोड्याशा अक्षदा, ज्याला तांदूळ असं म्हटलं जातं, तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरून तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक लाल फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावर तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू टाकून त्याच्या लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. यानंतर एक अक्षदा तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि ही एक अक्षदा तुम्हाला त्या सुपारीवरती अर्पण करायची. यानंतर दुसरी अक्षदा हातामध्ये घ्यायची, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि पुन्हा ती अर्पण करायची. असे तुम्हाला अकरा अक्षदा घेऊन अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आणि त्या सुपारीवर तुम्हाला या अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तिथेच बाप्पांसमोर बसून तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षम जे आहे त्याचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात जे काही दोष आहे, जी काही संकट आहेत, जी काही दुःख आहेत तर ती दूर होण्यासाठी, जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. गणपती बाप्पा स्वतः पृथ्वीवरती त्याच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून हा उपाय आपल्याला अगदी भक्तिभावाने करायचा आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण दिवसभर ही सुपारी तिथेच तुमच्या देवघरासमोर तशीच ठेवायची आहेत. सायंकाळी ती सुपारी त्याच लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायची आहेत आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ही सुपारी बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहेत आणि पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहेत. जर तुमच्या घराजवळ श्री गणेशाचं मंदिर नसेल, तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य झालं नाही, तर मग ही सुपारी तुम्ही तशीच त्या लाल कपड्यामध्ये बांधून ती पोटली जी आहे तर ती आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही सुपारी ठेवू शकता किंवा घराच्या मुख्य दरवाजावरती जर बांधायला जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही सुपारी बांधू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय चतुर्थीला उद्या करायचा आहे. जरी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण हा सुपारीचा उपाय तुम्ही नक्की करा. या उपायाने तुम्हाला खूप चांगले फायदे जे आहेत तर ते होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.